नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचे माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या अवतीभोवती असे अनेक लोक असतात की ज्यांच्यावर आपण खूप विश्वास टाकतो आणि आपल्याला असं वाटत असतं की ही लोकं आपल्या विश्वासाची आहेत, ह्यांच्यावर आपण विश्वास ठेवलाच पाहिजे आणि त्या लोकांवरती आपण खूप विश्वास ठेवतो आणि नंतर आपल्या लक्षात येतं की नाही, ही लोकं विश्वास ठेवण्याच्या पात्रतेची नाही आहेत. आपण त्यांच्याशी इतकी जवळीक आपली होते, परंतु जवळ येऊनसुद्धा आपल्या लक्षात येत नाही की ही लोकं आपल्याला विश्वासघात करतायत आणि म्हणून आपण बऱ्याच आपल्या स्वतःचे सिक्रेट्स किंवा आपल्या ज्या नको सांगायला पाहिजेत त्या सगळ्या गोष्टी या लोकांना सांगून टाकतो आणि मोकळे होतो. पुढं जाऊन काय होतं की त्या लोकांना लक्षात येतं की मग ते आपल्या आपल्या स्वभावाचा ते गैरफायदा घेतात. म्हणजे आपल्याला माहीत असतं की ही जी लोकं आहेत ही आपल्याला आपल्यावर विश्वास ठेवतात आणि ही आपल्याला मदत करतील भविष्यात जाऊन, असं त्यां आपल्याला माहीत असतं किंवा असं वाटतं आणि म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी बोलत असतो, शेअर करत असतो. परंतु कालांतराने जसं लक्षात येतं की नाही नाही हे आपण खूप चुकीचं केलेलं आहे आणि हे बरोबर नाही केलेलं, कारण की आपण जो विश्वास त्यांच्यावर टाकतो त्या विश्वासास ते पात्र नाही आहेत हे खूप नंतर आपल्या लक्षामध्ये येतं. आणि त्यामुळे काय होतं की ही अशी अनेक लोकं आपल्या अवतीभोवती असतात, ही आपल्या स्वभावाचा गैरफायदा घेतात, आपल्या स्वभावाला अनुसरून ते नाही वागत आणि त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की हे आपण अगदी चुकीचं केलेलं आहे. तर मग आता या गोष्टी आपण सावरायच्या कशा, किंवा मग ह्या लोकांपासून आपण पहिल्यापासूनच कसं आपण यांना ओळखायचं किंवा पहिल्यापासूनच ह्या लोकांना आपण कसं दूर ठेवायचं किंवा आपण ज्याला असं हँडल कसं करायचं हे जे म्हणतो तर ते कसं करायचं, त्याच्यासाठी आपल्याला ही चाणक्यनीती पाळणं खूप गरजेचं आहे आणि सध्याच्या जगात तर याची खूप गरज आहे. कारण आपण अगदी साधेपणाने सगळ्यांवर विश्वास ठेवून जातो, पण सगळीच लोकं अशी चांगली असतात असं अजिबात नसतं. मग अशा विश्वासघात करणाऱ्या लोकांच्या सोबत आपण कसं वागलं पाहिजे किंवा आपण त्यांच्यासोबत कसं डील केलं पाहिजे, कसं हँडल केलं पाहिजे, हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. तर ही जी लोकं असतात, दुष्ट, नीच, विश्वासघात करणारी आणि खोटारडी जी लोकं असतात, ही खोटारडी लोकं यांच्यावर कधीच विश्वास ठेवायचा नाही, कारण हे ह्यांचा मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. तुम्ही किती जरी ठरवलं की यांच्याशी सगळं सांग सांगायचं आणि खरं बोलायचं, तरी ही लोकं कधीतरी त्यांचा मूळ स्वभाव वरती काढतात आणि मग ह्या सगळ्या गोष्टी अशा कानोकानी होत जातात आणि त्यामुळे काय होतं की तुम्हाला लक्षात येत नाही की आपली ही गोष्ट बाहेर लीक कशी झाली आणि म्हणून या लोकांवरती विश्वास कधीच ठेवायचा नाही. या लोकांपासून चार हात दूर राहायचं आणि बोलताना अतिशय सांभाळून बोलायचं.
दुसरं म्हणजे आपल्या हातात आता विष पसरलं आहे समजा, तर आता एखाद्या समजा नागाने काटलं आहे किंवा सापाने चावलं आहे, तर आपण तो भाग काय करतो, तिथे कट देतो आणि त्या कट देऊन तिथलं ते विष जे असतं आपण ते बाहेर काढतो, नाही का. तर ते विष बाहेर काढून आपण फेकून देतो. त्याचप्रमाणे म्हणजेच एखाद्याने विश्वासघात केला हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा पुन्हा त्याच व्यक्तीला आपण परत संधी द्यायची नाही कुठली. म्हणजे आपल्याला काय होतं कधी की आपण इतके फ्रस्ट्रेट होतो, काही वा काही वेळेला असं वाटतं की आपण ह्या गोष्टींना एखाद्या कोणाजवळ व्यक्तीजवळ बोलल्या पाहिजेत आणि त्या बोलल्या पाहिजेत म्हणून मग आपल्यासमोर येणारी जी व्यक्ती असते, ही जी व्यक्ती आहे ती विश्वसनीय आहे की नाही हे आपल्या लक्षातच येत नाही. आणि मग आपण काय करतो, जी व्यक्ती समोर येईल त्या व्यक्तीला आपण आपल्या मनातलं सगळं सांगून मोकळं होतो आणि त्यामुळे ती व्यक्ती पुन्हा त्या व्यक्तीला आपण संधी देतो की पुन्हा ती व्यक्ती आपल्याबद्दल बाहेर काही ना काही बोलते आणि आपली बदनामी करू शकते. म्हणजे असा मानव माणूस स्वभाव असतो, असा मनुष्य स्वभाव असतो की जी ती व्यक्ती आपण जे सांगतो त्याच्यामध्ये स्वतःच्या चार गोष्टी ॲड करून ती दुसऱ्याला सांगत असते. तर असा हा व्यक्तीचा स्वभाव आहे आणि तो स्वभाव आपल्याला माहीत नाही होत त्यावेळेला, कारण की त्या क्षणी आपल्याला कोणाशी तरी अशी बोलण्याची गरज असते आणि म्हणून आपण त्या व्यक्तीजवळ जाऊन पुन्हा बोलतो. पण एकदा त्या व्यक्तीने विश विश्वासघात आपला केला आहे हे कळलं की त्या व्यक्तीच्या जवळ आपण पुन्हा जाऊन बोलायला नाही पाहिजे. ही गोष्ट अगदी प्रकर्षाने लक्षात ठेवली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या शत्रूंना, म्हणजेच आपले शत्रू म्हणजे कोणतं समस्या, ह्या सगळ्यात मोठ्या आपल्या शत्रू असतात. तर ह्या शत्रूंना आता एखादी समस्या आपल्यासमोर आलेली आहे, परंतु त्या समस्येचं निराकरण होत नाही, मग आपण जाऊ दे ना तिकडं असं म्हणून कधी कधी बऱ्याचदा त्यांना आपण सोडून देतो की नाही. तर असं सोडून नाही द्यायचं, त्या समस्यांचं पूर्ण निराकरण करायचं. म्हणजे कसं, तर त्यांना जिवंत नाही सोडायचं, त्या समस्यांचा पूर्ण पाठपुरावा करायचा, त्या समस्या कशामुळे निर्माण झाल्यात ह्याही बघायचं, त्या समस्यांना पूर्ण बर्बाद करून सोडायचं, त्या समस्यांना पूर्ण आपल्या कह्यात करायचं आणि त्या समस्यांच्या बाबतीत आपण जो निर्णय घेऊ तो निर्णय इतका पक्का घ्यायचा की त्या समस्या परत उद्भवल्याच नाही पाहिजेत. अशा पद्धतीने आपण त्या समस्या ज्या आहेत त्या समस्यांचं पूर्ण निराकरण केलं पाहिजे, त्या मुळाशी गेलं पाहिजे आणि मुळाशी जाऊन त्या समस्या पूर्णतः नष्ट करायला पाहिजेत. त्यांना असं जिवंत नाही सोडून द्यायचं, कारण त्या जिवंत सोडून दिलं की मग पुन्हा काय, तर समजा आज तुम्हाला साधा खोकला आहे, तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्या साध्या खोकल्याचं दुर्लक्ष तुम्ही केल्यानंतर त्याचं ब्रॉन्कायटिसमध्ये रूपांतर व्हायला काहीच वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही त्या समस्येचं पूर्ण निराकरण करूनच तिला सोडायचं. समस्या म्हणजे खोकल्यावरती औषध घ्यायचं, तर पुन्हा पुन्हा वाढला नाही पाहिजे. म्हणजेच काय, तर तुम्ही ज्या गोष्टी तुम्ही जे करता आहात त्या गोष्टींना तुम्हाला पूर्णपणे न्याय देता आला पाहिजे. चौथं म्हणजे तुमच्या ज्या शत्रू आहेत, म्हणजे ज्या समस्या आहेत, त्यांचा द्वेष करू नका. तर त्यांचा द्वेष करण्याच्या ऐवजी काय करा की त्या समस्या ज्या आहेत ना, त्या कशा सोडवता येतील, त्या सोडवता येतील त्याचा तुम्ही अभ्यास करा, त्याच्या खोलात जा, अभ्यास करून त्यांना तुम्ही व्यवस्थितपणे हँडल करा. आणि त्यांना तुम्ही पूर्ण व्यवस्थित हँडल केलं की तुमच्या लक्षात येईल की नाही, या समस्या आपण पूर्णपणे हँडल केलेल्या आहेत, तर आता ह्यांचा पुन्हा आपल्याला प्रादुर्भाव होणार नाही. तर अशा या समस्यांचा आपण पूर्णपणे सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा आहे आणि पूर्ण प्रयत्न करूनच त्यांना त्याच्यातनं आपण बाहेर पडायचं आहे. तर यांचा द्वेष न करता ह्या कशामुळे निर्माण झाल्यात, का निर्माण झाल्यात आणि ह्या समस्यांना आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो. एकदा तुम्हाला समस्या सोडवण्याची सवय लागली की तुम्ही कधीच कुठल्या समस्येमध्ये अडकणार नाही आणि त्यामुळे समस्या सोडवण्याकडे तुमचा कल असला पाहिजे. दुसरी गोष्ट, पाचवी गोष्ट म्हणजे अशी आहे की तुम म्हणजे एखाद्या व्यक्तीचा आपल्याला खूप राग येतो, हे की नाही, मग आपण काय त्याचा इतका रागराग करतो की त्याला आपला अगदी शत्रू बनवून टाकतो. तर शत्रू न बनवता त्या व्यक्तीशी तुम्ही मला मित्र तर नाही ठेवायचं तर मित्रत्व ठेवू नका, पण शत्रुत्व पण करू नका. त्याचं कारण असं आहे की एक प्रत्येक गोष्ट व्यक्तीमध्ये ना काही ना काही चांगले गुण असतात बघा, तर ते चांगले गुण आपण बघायचे. त्याच्या हुशारी, प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी हुशारी असते. तुम्ही बघा नेहमी पिक्चर्समध्ये पण दाखवतात की ज्या व्यक्तीमध्ये हुशारी असते त्या व्यक्तीला बरोबर हाताशी धरून त्या व्यक्तीच्या हुशारीचा उपयोग केला जातो. तसंच आपण इथे करायचं आहे की आपण काय करायचं आहे की त्या व्यक्तीची जी हुशारी आहे तिचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे नेमकं, तर ती व्यक्ती ज्या पद्धतीने वागते, बोलते किंवा तिचा आपल्याला कोणत्या पद्धतीने वापर करून तिच्या हुशारीचा आपल्याला उपयोग करता येईल ते आपण करायचं आहे. आणि त्या पद्धतीने आपण त्यांची जी हुशारी आहे ती आपल्या कामात आणायची. म्हणजे अशा व्यक्तींशी शत्रुत्व न घेता, मित्रत्वही न ठेवता ह्या व्यक्तींच्या हुशारीचा, ही ही जी लोकं मजबूत आहेत त्यांच्या मजबूत बाण्याचा आपल्याला जिथे योग्य पद्धतीने उपयोग करून घेता येईल त्या ठिकाणी तो उपयोग करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला त्याचा फायदा होईल आणि त्या समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्याचं नुकसान पोचणार नाही, परंतु त्याचा आपल्याला फायदा होईल. अशा पद्धतीने आपण त्या व्यक्तींना आपल्या जवळ ठेवायचं. खूप जवळ खूप जायचं नाही, खूप लांबही जायचं नाही, परंतु अशा व्यक्तींशी आपण संपर्कात राहून त्या व्यक्तींच्या संपर्कामध्ये राहून त्यांचा उपयोग आपण करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या जगात वावरायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने ही नीती पाळावी लागेल, तरच तुम्ही ह्या जगामध्ये तुम्ही तग धरून राहू शकाल.
आणि तरच तुमचा टिकाव पण लागेल. आणि म्हणून ह्या ही जी दुनिया आहे आजकालची बदललेली, हे जो काळ आहे, या काळात जर तुम्हाला जगायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने जगावं लागेल, अशा पद्धतीने वागावं लागेल आणि अशाच पद्धतीने ही नीतिमत्ता पाळावी लागेल. याला चाणक्यनीती असं म्हणतात. चाणक्यांनी हेच म्हटलेलं आहे की जगामध्ये तुम्हाला गैरफायदा घेणारे अनेक लोकं भेटतील, त्यांच्याशी आपण कसं डील करायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. आणि त्याच्याच ह्या पाच गोष्टी मी आज इथे सांगितल्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतर मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा आणि नसेल सबस्क्राईब केलं, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच पुढचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आज खूप हवा सुटलेली आहे, छान गारवा आहे आणि मला अशा या छान गारव्यामध्ये तुमच्यासोबत संपर्क साधायला, तुमच्याशी बोलायला आज खूप खूप आवडलं. आणि मला खूप छान वाटते की मी आज इथे कॅनडामध्ये आहे आणि इथून मी तुमच्याशी संपर्क साधते आहे. सो मला खूप आनंद झाला आहे. तर तुम्हाला आज फ्रेंड्स हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. मला नक्की कमेंट्स वाचायला आवडतील. धन्यवाद.